उमरेडमध्ये एकेकाळी Poster Boy अशी ओळख असलेले BJPचे माजी नगरसेवक Sandeep Gawai यांचे पोस्टर्स आता पुन्हा एकदा झळकू लागलेत. त्यामुळे उमरेडच्या मैदानात आधीच Raju Parwe आणि Sudhir Parwe हे दोन Parve मैदानात असताना Poster Boy Sandeep Gawai यांना हम भी है मैदान में असं तर म्हणायचं नाही ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. उमरेडच्या मैदानात आधीच दोन Parve, त्यात Poster Boy म्हणतात हम भी है मैदान में. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Umred विधानसभा मतदारसंघात भाजपचे माजी नगरसेवक Sandeep Gawai यांचे पोस्टर्स पुन्हा एकदा झळकू लागल्यानं ते पुन्हा एकदा उमरेडमधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत तर नाही ना, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. गवई अचानक सक्रिय झाल्यानं भाजप आणि शिवसेनेच्या इच्छुकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. सुरुवातीला कोण आहेत हे Poster Boy Sandeep Gawai, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1997 मध्ये नागपूर महापालिकेत भाजपचे नगरसेवक, 2002 मध्ये नगरसेवक निवडणुकीत पराभूत, 2007 मध्ये नागपूर महापालिकेत भाजपचे नगरसेवक, 2009 मध्ये भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून लढवली उमरेड विधानसभा निवडणूक, मात्र भाजपच्या Sudhir Parwe यांच्याकडून पराभूत. मिळालेली मतं होती 15,943. बंडखोरी करूनही 2010 मध्ये भंडारा गोंदिया स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषदेसाठी भाजपकडून तिकीट, मात्र निवडणुकीत पराभूत. 2012 मध्ये नगरसेवक निवडणुकीत पराभूत. 2017 मध्ये नागपूर महापालिकेत भाजपचे नगरसेवक. 2009च्या विधानसभा निवडणुकीत बंडखोरी करूनही गवई यांच्यावर भाजपनं काहीही कारवाई केली नाही. उलट स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषदेसाठी आणि पुढे जाऊन महापालिका निवडणुकीसाठी तिकीट दिलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गवई यांनी चांगला ताळमेळ ठेवला आहे. उत्तर नागपूर आणि उमरेड या दोन्ही विधानसभा मतदारसंघात त्यांच्या नावाची चांगली चर्चा असते. लाडकी बहीण योजना आणल्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त करणारे फलक गवई यांनी अवघ्या उमरेडभर लावले आहेत. सध्या त्यांच्या या पोस्टर्सची भाजपच्या वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. तिकडे उमरेड विधानसभा मतदारसंघात भाजपचे माजी आमदार Sudhir Parwe जोरात तयारीला लागलेत, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले माजी आमदार Raju Parwe यांनी देखील या मतदारसंघावर दावा केलाय. पूर्वी काँग्रेसमध्ये असलेल्या Raju Parwe यांनी 2019 मध्ये जरी Sudhir Parwe यांचा पराभव केला असला तरी भाजपचे Sudhir Parwe उमरेडमधून 2009 आणि 2014 असे दोन वेळा आमदार राहिले आहेत. त्यामुळे ही जागा भाजप शिंदे गटाला सहजासहजी सोडेल असं वाटत नाही. यावरून भाजप आणि शिंदे सेनेत उमरेडसाठी वाद निर्माण होण्याची शक्यता दिसत असतानाच Sandeep Gawai यांच्या पोस्टरनं डोकं वर काढलंय. त्यामुळे गवई यांची सक्रियता भाजपसाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच काय तर Parve विरुद्ध Parve असा संघर्ष सुरू असताना Sandeep Gawai यांनी पुन्हा एकदा उमरेडच्या मैदानात घेतलेल्या उडीनं आता सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.